सत्यम अंकुश शेलार, गवडी.
नाव गाव कुठलं गाव? गवडे. सगळं बुलीतच ना?
हो, बोली.
त्याचं नाव काय?
देवा.
देवा. किती महिन्याचं आहे काय?
ह्यो आता दीड वर्षाचा कुत्रा झाला बघा, 16 महिन्याचा कुत्रा आहे आता.
ओके, साईज चांगली आहे. कसं कसं कशामुळे?
त्याला सकाळचं 2 चपातीचं रोड असतात, दुपारची पेडेगिरी.
हा.
पेडेगिरी पाण्यात भिजवून ठेवतो आणि त्याच्यात अंडी बॉईल करून 2 अंडी देतो दुपारच्या आणि संध्याकाळचा चिकन राईस देतो.
हा. हा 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 ओके ओके ओके, त्यामुळं बॉडी मेंटेन आहे ना?
हा, बॉडी मेंटेन आहे.
आणि ही त्याची आहे का?
हा, ही त्याची आहे.
ही किती महिन्याची?
ही आता 3 वर्षाची आहे बघा.
म्हणजे सगळं लाईनमध्येच काम केलेस का?
हा, ह्याच लाईन मध्ये काम केलं.
म्हणजे पहिल्यापासून घरी आपल्याकडेच आहे ना?
हो, ही घरची ब्रीड आहे.
आणि महत्वाचं सगळे फ्रेंडली आहे, त्याच्याबद्दल काय बोलशील?
हा, फ्रेंडली फ्रेंडली सगळे. ठेवताना लहानपणापासून सवय लावताना तशी लावली त्यांना.
हा हा ओके ओके ओके, मग त्यामुळे डोंगरात फिरणं, ह्या डोंगरात किती वेळ असतात फिरायला?
अशी अर्धा पाऊण तास असते ती सकाळची 7-7:30च्या दरम्यान असते ती, आणि संध्याकाळची एक 8-1च्या दरम्यान असते ती फिरायला.
हा, साईज एक नंबर ठेवली, त्याच्याबद्दल काय बोलतो? साईज खरंच भारी आहे ना?
हो हो.
जरा धाप लागतात, व्यायामात जरा कमी आहे का आता सध्या?
हा, व्यायाम कमी पावसामुळे जरा.
हा, त्यामुळं का?
हा, गावात वगैरे जास्त आलंय ना, त्याच्यामुळे फिरवता येत नाही चिखलामुळे इकडे तिकडे.
हा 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 ओके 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 ओके, त्यामुळे आता दिसतील इथनं पुढं आहे ना?
हा, आता दिसते.
ते अशी मस्ती करते ना.
हा,
बाया तिघांचे नाव काय वेगवेगळी?
ह्याचं बकासूर, त्याचं रॉक्स, तिचं रॉक्सी, ती फिमेल आहे केन कोर्सोची.
ओके हा.
ती 6 महिन्याची फिमेल आहे.
आणि तो?
आणि तो मारली कलरचा भैरव नाव आहे त्याचं.
अरे वा, भैरव मोठा आहे ना?
हा, भैरव मोठा. आता त्याला 13वा महिना चालू झालाय. XXL मध्ये येतो.
साईज तशी होणार ना? बकासूर बद्दल काय सांगतो?
हा, साईज
सोड त्याला रिकामा. बकासूर बद्दल सांगायची गरजच नाही, कारण रिकामा सोडला तर खेळतोय आहे का नाही?
खेळतोय खेळतोय आणि तो मालकाला सोडून जात नाही कुठं.
की तुम्हाला माहित आहे प्रॉपर.
हा,
याचं कारण काय?
याचं कारण म्हणजे कुत्रा एवढा एवढा म्हणजे एवढा फुल फ्रेंडली ना, काय काय सांगणार नाही.
हा,
कुणी सुद्धा घेऊन जाऊ द्या, कुणाला कसलं तकलीफ नाही देणार.
<laughs>
एवढा फुल फ्रेंडली कुत्रा, कुणी पण कुणी पण.
कुणी पण काय पण काय जरा भैरवला बोलला होता, आला का? हाक मारली की येणार हा?
हाक मारले की येणार.
त्याचं वैशिष्ट्य काय? शिस्त आणि भीती आहे ना?
शिस्त आणि भीती, भीती म्हणजे एवढी भीती आहे ना त्याच्या मनात की कोणी सुद्धा असं काही नाही की ह्यानंच की मालकानंच करावं म्हणून.
हा, अरे वा, म्हणजे त्याला असं शिकवलं की उद्या माणसाच्या अंगावर जाऊ नये म्हणून शिकवलं, तसं शिकवलं आहे ना?
कुणी सुद्धा काठी का जाऊ नाही, जाऊ नाही, अजिबात नाही. हा
भैरव वैरव उभा करते, साईज चांगले ना म्हणतोस, मग ते थांबणार नाही आहे ना?
हा, असं मोकळा सोडला ना की ते खेळकूर आहे.
<laughs> लय मस्ती का दोघांना लागते?
हा, मस्ती मस्ती सगळ्यांबरोबर पडतं पडतं, ह्यांचं पडतं, काय झालं तरी पडतं.
पटतं पण महत्वाचं आहे ना सगळं. काय झालं तरी. हा, ही केन करचोच्या ही किती महिन्याची?
आणि एका जीवाची ती 6 महिन्याची. ए सर माग, एका जीवाची, एका जीवाची.
एका जीवाची का सगळी? <laughs> ही सगळी लहानाची मोठी एकत्र झाल्यामुळं का का ते आपलं वैशिष्ट्यच घे बोलून?
नाही नाही, लहानाची मोठी झाल्यामुळे ती एकत्र लहानपणापासून एकत्रच आहेत ना.
तुम्हाला वाटत झाली भांडणं तर चुकूनच,
पलीकडे. हा, झाली तर चुकून झाली तर होते ती, नाही तर नाही.
नाहीतर नाही ना? बाईचं ना जिमी दिसाय भारी रे, कलर भारी आहे की नाही?
जिमी. हो हो, सगळी सगळी फ्रेंडली ठेवताना तशी ठेवलेली आहेत फ्रेंडली.
सगळे फ्रेंडली, त्याच्याबद्दल काय सांगशील? ही किती महिन्याची काय?
ही आता झाली 2-2.5 वर्षाच्या आसपासची माझी बघा.
आजारपणात गावली का?
आजारपणात जरा गावलेली त्या.
हा, पण जुळतं सगळ्यांचं ती महत्वाचं आहे की नाही?
हो हो, जुळत.
कलर एकशे एक आहेत पण आपल्याकडे आहे ना?
कलर आहेत बरोबर,
कलर भारी आहेत, त्यामुळे एकदम सुंदर दिसतं. हिचं पण डाईट बीट सगळं सेम कॉमन सगळ्यांचं, पटत नाही का?
सेम सेम सेम. हा, हो, ही घरापाशीच घरापाशीच.
घरापाशीची पण असती.
चल बाई, हा डोगो का?
हा हा डोगो जमीन.
मस्त साईज आहे.
हो.
काय सांगशील याच्याबद्दल, कसं आहे, काय वागाय बिगाय नेमकं? फ्रेंडलीच?
फुल फ्रेंडली, फुल फ्रेंडली, काय अडचण नाही त्याची.
हा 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 साईज चांगली आहे आणि तगडी साईज आहे.
हा. हो, तगडी साईज एकदम.
साईज बद्दल काय बोलशील?
साईज एकदम म्हणजे एकदम प्रॉपर साईज आहे त्याची.
म्हणजे जसा डोगो पाहिजे तसा का?
जसा डोगो पाहिजे होता ना तसा डोगो एकदम प्रॉपर.
महत्वाचा शाना.
महत्वाचा शाना एकदम.
आता भिजलाय त्यामुळे शांत आहे जरा, आहे की नाही?
हा हा पाऊस जरा नाही नाही, एवढा अजून अंदाज नाही त्याचा.
त्याला रिकामा अजून अंदाज नाही ना तेवढा? पण फिरेल तुला वाटते त्या काळात?
हा, फिरणार की अजून 1-2 महिन्यात जरा होईल, व्यवस्थित होईल तो.
हा, फिरेल ना?
हा, फिरल 100%.
बाय नमस्कार, हिचं नाव काय?
नमस्कार. जेनी.
टोगो. काय म्हणा हिच्याबद्दल, काय हिचा मूड?
ही एकदम म्हणजे एकदम ऍक्टिव्ह फिमेल, एकदम फुल फ्रेंडली.
ऍक्टिव्ह. हा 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 हा
मालकासाठी पण वफादार लय. मालकासाठी म्हणजे आता तुमच्या जवळ दिली तर तुम्हाला तशी काय करणार नाही ती.
हा हा पण तुम्हाला हात लावलं शक्य नाही, <laughs> ती चालत नाही का?
पण जर मालकाला जर दिवाचलं किंवा ताप दिला ना तर चालत नाही, मग ती डायरेक्ट अंगावर जाणार.
ओके, बाकी सगळे फ्रेंडलीच ना?
बाकी सगळे फ्रेंडली करा.
बाईचं नाव काय?
कॅन्डी.
कॅन्डी. अरे रॉटवायलर आहे ना?
हा, रॉटविलर.
मस्त आहे रे.
हो.
ह्याचं त्यांचं जुळतं का?
कोणाचं?
त्यांचं त्यांचं हा हा ना.
जुळतं, पण असं कावा तरी जरा होती दुसबुस, सगळे अग्रेसिव्ह ब्रीड असल्यामुळे.
इथं काय विषय नेमका हिला, म्हणजे हिला काय काय हिचं खासियत काय सांगशील हिची कॅन्डीज तुझ्या?
ही जी खासियत म्हणजे मालकासाठी पूर्ण वफादार हा.
हा, नाही, हिजी खास हिथं हिचा काय रोल असतो एवढ्या सगळ्या डॉग मध्ये?
मालकासाठी वफादार. नाही नाही, काहीच नाही, फुल फ्रेंडली एकदम.
हा हा
हा, काय असा रोल वगैरे काय नाही, फुल फ्रेंडली, सगळ्यांबरोबर मिळून मिसळून राहते.
हा हा ओके ओके ओके.
हा.
ही पण असते का शांत एकदम?
कॅन्डी.
डाएट सगळं सेमच?
हो, डाएट सगळ्यांना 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 एकत्रच.
सगळ्यांना एकत्र करतोस? अरे वा, हे पण कलर भारी आहे.
हो.
मस्त. ब्राउनी का?
हा, ब्राउनी नाव आहे त्याचं.
<laughs> ब्राऊन कलर ब्राउनी. हा, ही पण बुलीतच मूर्ती आहे ना?
हा. हो हो.
हिच्यावर काय सांगशील, कशी आहे वागायला बिगायला?
वाघाला फुल फ्रेंडली, फुल म्हणजे फुल फ्रेंडली.
हा, अजून?
कसलीच अडचण नाही.
हा,
हिला आता जरी ह्या मुक्की सोडली तरी काय असं अडचण नाही, पूर्णपणे पूर्णपणे कुत्री फ्रेंडली.
अरे वा, म्हणजे जेवढी ह्याचं कारण काय, आपली एवढी सगळी फ्रेंडली, त्याचं कारण थोडक्यात काय सांगशील मला?
फ्रेंडली म्हणजे आपण लहानपणापासून ठेवताना तशी ठेवलेली आहेत की.